नमस्कार, मी Raghunath Kamble, tech Marathi Raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता फळपीक विम्याबद्दल मोठा दिलासा मिळणार आहे. काल वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये शेतकऱ्यांना रक्कम वितरित करण्याच्या सूचना सुद्धा फळपीक विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. आता तब्बल या ठिकाणी सव्वीस कोटीच्या पुढं ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी फळपीक विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता ही रक्कम अदा केली जाणार आहे. राज्य आणि केंद्र शासनाचा हिस्सा मिळून या ठिकाणी सव्वीस कोटी रुपये पीक विमा कंपनीला देण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये जे पीक विमा कंपनी आहे, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी, भारतीय विमा कंपनी, त्याच्यानंतर H D F C Ergo general insurance company, या तीन पीक विमा कंपन्या आहेत आणि या तीन पीक विमा कंपन्यांना सव्वीस कोटी रुपये वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण हा जी आर आलेला आहे. आता या शेतकऱ्यांना ही भरपाई येत्या आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केली जाणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या शेतकऱ्यांनी अद्याप फळपीक विमा काढलेला नाही किंवा त्यांची अतिवृष्टी किंवा गारपीटमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झालेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया शासनानं मध्यंतरी केलेली होती. पण त्या ठिकाणी त्यांना अनुदान उचलायचं असेल तर ई के वाय सी करण्याचं सुद्धा आवाहन केलेलं होतं. त्यातच आता शेतकऱ्यांना या फळपीक विम्याबद्दल एक आनंदाची अपडेट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता हा फळपीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा हो हीच प्रार्थना. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.